शेतकऱ्याला जगाचा पोशिंदा म्हटलं जातं. शेतकऱ्यामुळं संपूर्ण मानवजात पोट भरून जेवते. शेतकऱ्याप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आज तेवीस डिसेंबर हा दिवस देशामध्ये राष्ट्रीय शेतकरी दिन म्हणून साजरा केला जातो. मात्र जगाचा पोशिंदा संबोधला जाणारा शेतकरी आज खरोखरच सुखी आहे का, हा संशोधनाचा विषय आहे. शेतकरी दिनानिमित्त शेतकऱ्यांच्या व्यथा जाणून घेणारं बी न्यूजचं विशेष वृत्त. भारताचे पाचवे पंतप्रधान आणि शेतकऱ्यांचे कैवारी म्हणून संबोधले जाणारे स्वर्गीय चौधरी चरण सिंग यांची आज जयंती. त्यांच्या स्मरणार्थ दोन हजार एक सालापासून देशभरामध्ये राष्ट्रीय शेतकरी दिन साजरा केला जातो. चौधरी चरण सिंग हे शेतकरी कुटुंबातले, त्यामुळे चरण सिंह यांना शेतकऱ्यांच्या समस्या आणि परिस्थितीची चांगली जाण होती. त्यामुळे शेतकऱ्यांची आर्थिक परिस्थिती सुधारावी यासाठी त्यांनी आयुष्यभर प्रयत्न केले. ज्या शेतकऱ्यामुळं सर्वसामान्यांच्या ताटामध्ये दोन वेळचं अन्न येतं त्या शेतकऱ्याविषयी आपल्या मनामध्ये आदर असणं गरजेचं आहे. त्यामुळं केवळ आजचा एक दिवस शेतकरी दिनानिमित्त शेतकऱ्याचा गौरव करणं म्हणजे शेतकरी दिन साजरा करणं नव्हे. शेतामध्ये राबराब राबून अन्नधान्य पिकवणाऱ्या शेतकऱ्याला आपल्या शेतीमालाला योग्य भाव मिळत नाही, तसंच शासनाच्या शेतकऱ्यांसाठी राबवलेल्या अनेक योजना शेतकऱ्यापर्यंत पोहोचत नाहीत. शासनानं शेतकऱ्यांसाठी केलेली कर्जमाफी आणि प्रोत्साहनपर दिलेले पन्नास हजार रुपये म्हणजेच पीएम किसान योजना हे त्याचं उदाहरण आहे. यंत्रणेतील गोंधळामुळे अनेक शासकीय योजना शेतकऱ्यापर्यंत सक्षमपणे पोहोचत नाहीत. आजही लाखो पात्र शेतकऱ्यांना शासकीय योजनांपासून वंचित राहावं लागतंय. त्यामुळे कृषी दिन म्हणून शेतकऱ्याला एका दिवसासाठीचा मान सन्मान देणं पुरेसं नसल्याचं शेतकऱ्यांचं मत आहे.
आज शेतकरी दिन आहे आणि या शेतकरी दिनी दिनी दिनाच्या निमित्तानं जे शेतकऱ्यांच्या ज्या व्यथा येतात त्या काही अंशी शेतकऱ्यापर्यंत पोचत नाहीत. आम्ही दिवसभर राबतो आहे पण त्याचं दाम काय होत नाही, त्यांच्या मालाला योग्य भाव मिळत नाही. काही ज्या योजना आहेत त्या शेतकऱ्यापर्यंत पोचायला पाहिजेत आणि शेतकरी टिकला तर देश वाचणार आहे आणि ह्या सर्वांना त्याचं अन्नधान्य मिळणार आहे. त्यासाठी शेष शासनानं ज्या ज्या योजना आहेत, ज्या काही योजना असतील त्या शेतकऱ्यापर्यंत पोचाव्यात आणि शेती टिकवून देश टिकवण्यासाठी शासनानं प्रयत्न करायला पाहिजे, अशी माझी एक प्रामाणिक इच्छा आहे.
शेतीमालाला योग्य भाव, उसाला योग्य दर, पीक उत्पादन केलेल्या व्यक्तीला मालाचा दर ठरवण्याचा अधिकार देणं अशा अनेक मार्गांनी शासनाकडून प्रभावी प्रयत्न झाले तरच शेतकरी दिन साजरा केल्याचं सार्थक होईल. बी न्यूजसाठी कौलवहून बंटी पाटील.